नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक नवीन ठिकाणी जात आहोत. त्या ठिकाणाचं नाव आहे केदराई देवस्थान. जसं आपण या ठिकाणी प्रवेश करतो, या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम या वडाच्या झाडाखाली शनिदेवांचे मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकते. अत्यंत सुंदर वास्तूमध्ये शनी महाराज आपल्याला दर्शन देत आहेत. या ठिकाणचा परिसर आपण जर बघितला तर अत्यंत निसर्गरम्य असणारं हे ठिकाण आपल्याला निश्चितपणे मनाला एक आल्हाददायक वातावरण दिसून येईल. जसं आपण आतमध्ये प्रवेश करू, या ठिकाणी आपल्याला जुन्या काळामध्ये बांधलेले हे विहिरीचं काम आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. पाणीही भरपूर आहे. या ठिकाणी एक सभामंडप ही बांधण्यात आलेला आहे. तसं तर केदराईचं हे जुनं स्थान आहे. या ठिकाणी ही केदराई माता आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी आपण अशा पद्धतीने जसजसं आतमध्ये येऊ तर या ठिकाणी आपल्याला प्राचीन वरुणाकुंड हे दिसून येईल. आजही या ठिकाणी सर्व भाविक या कुंडामध्ये आंघोळ केल्याशिवाय जात नाहीत. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी या कुंडामध्ये जर आंघोळ केली तर पुत्रप्राप्ती होते, असा एक पूर्वीपासूनचा इथल्या रहिवाशांचा मान्यता आहे. या ठिकाणी आपण जसं आतमध्ये प्रवेश करतो तर हनुमंतराया आपल्याला दर्शनासाठी सज्ज आहेत. शेजारीच महादेवाचं स्थान या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. गणपती महाराज आणि हे आहेत आतमध्ये गुफेमध्ये भगवान महादेव. महादेवांची मूर्ती ही अत्यंत लोभसवाणी आहे.
ज्या ठिकाणासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे त्या ठिकाणचं दर्शन घेण्यासाठी आपण जसं जसं आतमध्ये प्रवेश करू तसं आपल्याला या ठिकाणी देवीची ही विहंगम असणारी मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. ही आहे केदराई माता. आपण जर बघाल तर कवड्याची माळ घालणारी ही माता प्रत्येकाला अपत्य प्राप्ती देते अशी मान्यता या ठिकाणी आहे. कित्येक भाविक त्यासाठी त्यांचा नवस फेडण्यासाठी हातातल्या बांगड्या या ठिकाणी आणतात. खरोखर हे मंदिर अत्यंत जागृत स्थान आहे अशी मान्यता या ठिकाणी आहे. तसं तर आपण जर बघितलं तर पूर्वी हे मंदिर जे होतं ते एवढं अत्याधुनिक नव्हतं. मात्र सन 1906मध्ये या ठिकाणी कमलेश कुमार यांच्यामुळे हे जे मूळ उसवाडचे जे रहिवासी आहेत सीताराम भाऊराव आहेत यांनी याचा जीर्णोद्धार केल्याची वंदता या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. बाबा, या ठिकाणी हे जे मंदिर आहे केदराई मातेचं, हे कशासाठी प्रसिद्ध आहे? संततीसाठी. आणि या ठिकाणी कुठून कुठून भाविक येतात?
बस लांबून लांबून भाविक येतात.
दूरवरून. धन्यवाद. आपण बघू शकता, आपणही जर कधी चांदवडला जर भेट दिली तर या मंदिरामध्ये अवश्य भेट द्या. अत्यंत प्राचीन ही जी मंदिर आहे ते आपल्यालाही निश्चितपणाने भावेल. जय केदराई माता.
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.